Bhagwan Gad कायमस्वरूपी देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी उभा राहील, आरोपींना कधीच पाठीशी घातला जाणार नाहीये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीला धनंजय मुंडेंची पाठराखण करणाऱ्या भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी मारलेली ही पलटी. खरं तर सुरुवातीला महंतांनी धनुभाऊंची बाजू घेतली खरी, पण यामुळेच त्यांचीच गोची झाली. महंत गुन्हेगारांना पाठीशी घालतायत असा आरोप सर्वच स्तरातून केला जाऊ लागला. मुंडेंची बाजू घेतल्यानं महंत नामदेव शास्त्री यांची इमेज पुरती ढासळली. मात्र त्यानंतर मलिन झालेली प्रतिमा पुन्हा सावरण्यासाठी नामदेव शास्त्रींनी आता भूमिका बदलली. आपण कोणत्याही गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाहीये असं स्पष्ट करत नामदेव शास्त्रींनी संतोष देशमुख यांच्या पाठीशी गड खंबीरपणे उभा असल्याचं जाहीर करून टाकलंय. त्यामुळेच आता नामदेव शास्त्री सुद्धा मुंडेंना अडचणीत आणणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. यासाठी आतापर्यंत नेमकं काय काय झालं सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्यावर टीकेची झोड उठवण्यात आली. अंजली दमानिया, suresh dhas, संदीप भैया क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड यांच्या एकामागून एका आरोपांनी धनंजय मुंडे अगदी घायाळ झाले होते. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावर सुद्धा आभाळ आलं होतं. मात्र अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेता त्यांना अभय दिलं. पण हे करत असताना अजितदादांनी बीडच्या पालकमंत्री पदाची सगळी सूत्र घेत धनुभाऊंना अप्रत्यक्ष धक्काही दिला. खरं तर अजित पवार यांनी बीडची सूत्र हातात घेतल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चर्चा निवळल्या होत्या. धनुभाऊंच्या हातातून बीडचा कारभार काढून घेतल्यानंतर विरोधक सुद्धा शांत झाले होते. एकेकाळी पक्षांतर्गतच धनंजय मुंडेंचं कान टोचणारी नेते मंडळी सुद्धा बऱ्यापैकी गार पडली होती. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्टेजवर सुद्धा आले आणि नेहमीच्या शैलीत भाषण सुद्धा गाजवलं. एक प्रकारे बऱ्यापैकी डॅमेज कंट्रोल करण्यात धनुभाऊंना यश आलं होतं. पण नंतर धनंजय मुंडेंनी भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांची घेतलेली भेट आणि त्यानंतर थेट पत्रकार परिषद घेत नामदेव शास्त्रींनी मुंडेंना दिलेला पाठिंबा यामुळं विझलेलं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. धनंजय मुंडे हा खंडणीवर जगणारा माणूस नाहीये, यात त्याला अडकवण्यात येते, पण भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे असं स्टेटमेंट देत नामदेव शास्त्री यांनी धनुभाऊंना क्लीन चिट दिली. पण हे स्टेटमेंट संतोष देशमुख हत्या प्रकरणाला पुन्हा एकदा वाचा फोडण्यास कारणीभूत ठरलं. एकीकडे नामदेव शास्त्री यांची नाचिकी झाली आणि दुसऱ्या साईडला विरोधकांच्या टीकेनं संतोष देशमुख हत्या प्रकरण पुन्हा एकदा जिवंत झालं. यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि कन्या वैभवी देशमुख यांनी थेट भगवानगड गाठलं आणि महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेऊन धनंजय मुंडे आणि कंपनीच्या विरोधात पुरावे सादर केले. सोबतीला मीडिया वर्गही होताच. देशमुख कुटुंबानं कधीच जातीयवाद केला नाहीये हे स्पष्ट करताना त्यांची जमीन कसणारे मुंडे आणि देशमुखांचे कसे ऋणानुबंध आहेत हे सांगण्याचा प्रयत्न धनंजय देशमुख यांनी केला. देशमुख कुटुंबाचं सगळं म्हणणं ऐकल्यानंतर नामदेव शास्त्री यांना आपल्या जुन्या विधानावरून माघार घ्यावी लागली.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना आम्ही पाठीशी घालणार नाहीये, भगवानगड आरोपींच्या पाठीशी उभा नाहीये, तुम्ही कसलीही चिंता करू नका, संतोष देशमुख कुटुंबियांच्या पाठीमागं भगवानगड उभा आहे, तुम्ही गडाचेच आहात, असं म्हणत नामदेव शास्त्री यांनी पलटी मारली. नामदेव शास्त्री यांनी मारलेल्या पलटीचं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे जनमानसात गमावलेली विश्वासार्हता. खरं तर भगवान गडाच्या महंतांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट करणं अनेकांना रुचलं नाहीये. नामदेव शास्त्री यांनीच भगवान गडावरून राजकारण न करण्याचा पायंडा मोडीत काढला अशी चर्चा त्यानंतर सुरू झाली. साधू संतांनी तरी गुन्हेगारांना पाठीशी घालायला नको असं देखील बोललं गेलं. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर सरळ सरळ आरोप केला की नामदेव शास्त्री यांना बोलायला लावलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी यात उडी घेत नामदेव शास्त्री यांच्यावर टीकेची झोड उठवली. स्वतःची चूक झाकण्यासाठी डिवचू नका, तुमच्याकडून चूक झाली आहे, एका समाजाला बाजूला नेण्याचं काम चालू आहे असं म्हणत जरांगे पाटलांनी नामदेव शास्त्री यांच्यावर निशाणा साधला. तसंच ज्यांच्याकडे मानाचा तुरा आहे तिथेही जातीयवाद होऊ शकतो, जातीयवादाचा नवा अंक ते देऊन गेले आहेत अशी टीका करत मनोज जरांगे पाटलांनी नामदेव शास्त्री यांच्यावर हल्लाबोल केला. आता या टीकेमुळे आपोआपच नामदेव शास्त्री यांना आपली भूमिका बदलावी लागली असं देखील म्हटलं जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भगवान गडाचे महंत असले तरी नामदेव शास्त्री आणि मुंडे कुटुंब यांच्यात वाद नाहीत असं म्हणताच येत नाहीये. नामदेव शास्त्री यांनी यापूर्वी पंकजा मुंडे यांना विरोध केला होता, त्यावेळी त्याची चर्चाही बरीच गाजली होती. ज्या भगवान गडावरून गोपीनाथ मुंडे यांनी अनेकदा राजकीय भाषणे केली त्याच भगवान गडावर नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडेंना मात्र दसरा मेळावा घ्यायला आणि भाषण करण्यास तीव्र विरोध केला होता. भगवान गडाची गादी वारकरी संप्रदायाची आहे, हे स्थान धार्मिक आहे, इथं जातीपातीची राजकारणाची परंपरा नाहीये असं जाहीर करत नामदेव शास्त्रींनी पंकजा मुंडेंना शह देण्यास सुरुवात केली होती. त्यामुळं हे आता धनंजय मुंडेंना सुद्धा अशाच प्रकारचा शह देणार नाहीयेत याची गॅरंटी नाहीये. नामदेव शास्त्री यांनी मारलेल्या पलटीचं तिसरं कारण म्हणजे त्यांच्यावर मराठा विरुद्ध वंजारी समाजात फूट पाडण्याचा होत असलेला आरोप. नामदेव शास्त्री यांच्याकडून एका समाजाला बाजूला नेण्याचं काम झालंय असा आरोप करत मनोज जरांगे पाटील यांनी नामदेव शास्त्री यांच्यावर जातीयवादाचा अप्रत्यक्ष आरोप केला. भगवान गडासारख्या महंतांवर अशा प्रकारचा आरोप नक्कीच न शोभणार आहे. यातून बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी समाजात संघर्ष होण्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. त्यामुळेच आधीच सावध होत नामदेव शास्त्री यांनी आपल्याच विधानावरून पलटी मारल्याचं आता बोललं जात आहे. परंतु नामदेव शास्त्री यांनी ऐनवेळी मारलेली पलटी आणि बदललेली भूमिका धनुभाऊंचा मात्र बाजार उठवू शकते. कारण भगवानगड म्हणजेच नामदेव शास्त्री आणि नामदेव शास्त्री म्हणजेच वंजारा समाज असंच एक समीकरण बनलेलं आहे. वंजारा समाजाची भगवान गडावर अपार श्रद्धा आहे, त्यामुळं येथील महंतांचा शब्द वंजारा समाजासाठी अंतिम मानला जातो. त्यामुळं नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आणि त्यांनी एका अर्थानं वंजारी समाजाची एक गट्टा ताकद धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभी केली. मात्र आता खुद्दच महंतांनी आपली भूमिका बदलल्यानं आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याचं आश्वासन दिल्यानं धनुभाऊंची कोंडी झाली. त्यामुळे विजत असलेलं हे प्रकरण उकरून काढत महंत नामदेव शास्त्रींचा धनंजय मुंडेंचा घात करणार नाहीत ना अशा चर्चांना उधाण आले. बाकी तुम्हाला काय वाटतं?
Namdevshastri यांनी कोणाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे? संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा खरंच काही संबंध असेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.